रिपब्लिकन चळवळीतील स्वाभिमानी नेते, ज्येष्ठ समाजसेवक, बहुजनांचे आधारवड असलेले नागोठणे येथील ज्येष्ठ कोकण नेते वसंत कृष्णा उर्फ व्ही के जाधव यांचे अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने आंबेडकरी बहुजन आणि धम्म चळवळीची अपरिमित हानी झाली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी नंदा जाधव, मुलगा संजय जाधव, मुलगी मंगल व मनीषा तर सून संध्या जाधव तसेच जावई, नातवंडे, पतवंडे असा मोठा परिवार आहे. निस्वार्थी आणि स्वाभिमानी बाणाने त्यांनी आपले जीवन समाज, राष्ट्र आणि देशहितासाठी समर्पित केले. बहुजन महापुरुष महानायिका यांचे लढाऊ, क्रांतिकारी, परिवर्तनवादी विचार घराघरात, तळागाळात पोहोचवण्याचे त्यांनी हयातभर काम केले. आंबेडकरी चळवळीतील पक्ष, धार्मिक संघटना, निळ्या झेंड्याशी ते सतत प्रामाणिक राहिले. हजारो तरुणांना आंबेडकरी चळवळीशी जोडून अन्याय अत्याचाराविरोधात लढण्याची त्यांनी प्रेरणा दिली. अजातशत्रू म्हणून ओळख असलेले प्रेमळ आणि मनमिळावू स्वभावाचे व्ही के जाधव यांनी आंबेडकरी बहुजन चळवळीला ताकद देण्याचे काम केले. एक उत्तम संघटक होते. ते अनेकांचे मदतगार आणि आधारवड होते. आपल्या संघटन कौशल्याने त्यांनी अनेक जीवाभावाची माणसे जोडली. रिपब्लिकन ऐक्यात त्यांनी मुख्य भूमिका बजावत आंबेडकरी नेत्यांना एकत्र आणण्यात त्याकाळी त्यावेळी ते यशस्वी ठरले होते. यातच त्यांच्या कर्तृत्वाची उंची सामावली आहे. महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळ, धम्म चळवळ वाढीसाठी त्यांनी तन मन धनाने योगदान दिले आहे. पुरोगामी आणि परिवर्तनवादी चळवळ मजबूत व बलाढ्य होण्यात त्यांचं मोठं योगदान राहिले आहे. अडीअडचणीत, संकटात सापडलेल्या प्रत्येकाला त्यांनी मदतीचा हात दिलाय. सामाजिक सलोखा, ऐक्य, बंधुत्व राखण्यात ते नेहमीच पुढाकार घेत. लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणासाठी व्ही के जाधव नेहमीच आग्रही आणि कृतिशील राहिले. आदिवासी, कष्टकरी, श्रमिक, गरीब, गरजू बहुजनांची मुले शिकली पाहिजेत यासाठी त्यांनी सर्वतोपरी योगदान दिले. सेवाभावी वृत्तीने ते हजारोच्या मदतीला धावून जात असत. सर्वांच्या सुखदुःखात त्यांची हजेरी असायची. त्यांनी नेहमी साधेपणा जपला. त्यांचा करारी बाणा पाहण्यासारखा होता. व्ही के जाधव यांच्या रूपाने आंबेडकरी चळवळीतील कोहिनूर हिरा हरपला आहे. राजकीय, सामाजिक चळवळीकरिता त्याग, समर्पण आणि दानशूरपणा जपणारे नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेल्याने चळवळ पोरकी झाल्याची भावना अंत्ययात्रेस उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केली. दिवंगत व्ही के जाधव यांचा पुण्यानुमोदन आणि शोकसभा रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वांगणी शांतिदूत फार्म हाऊस येथे पार पडणार आहे. Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.